इचलकरंजी जयसिंगपूर मार्गावरील पार्वती औद्योगिक वसाहतीसमोरील जैन फार्म हाऊस समोर मुख्य रस्त्यावर भरधाव डंपरने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात इचलकरंजीतील उद्योगपती मधुकर सुरेशकुमार जैन रावका वय पासष्ट हे जागीच ठार झाले. याबाबत घटनास्थळ व पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजीतील उद्योगपती मधुकर जैन यांचे जयसिंगपूर रोडवर जैन फार्म हाऊस आहे. जैन हे दररोज या फार्म हाऊसमध्ये जात होते. नेहमीप्रमाणे बुधवारी सायंकाळी ते फार्म हाऊस येथून इचलकरंजीकडे आपल्या दुचाकीवरून एम एच शून्य नऊ ए व्ही अठ्ठ्याण्णव शून्य पाच वरून परतत होते. पार्वती औद्योगिक वसाहत परिसरात ते आले असताना त्यांना पाठीमागून आलेल्या भरधाव वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की जैन हे दुचाकीवरून रस्त्यावर पडल्यानंतर डंपरने त्यांना सुमारे पन्नास फुटापर्यंत फरफडत नेले. त्यामध्ये गंभीर जखमी झालेले जैन हे जागीच ठार झाले. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील नरुडे यांनी रुग्णवाहिकेतून जैन यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी रुग्णालयात नेले. घटनेची माहिती समजताच जैन यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली होती. मधुकर जैन हे व्यापारी असल्याने ते सर्वांना परिचित होते. जैन यांच्या मृत्यूने या परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.